नमस्कार मित्रांनो, आज आपण घोरवाडी लेणी इथे आलेलो आहोत. हा एक आपला छोटासा असा ट्रेक होणार आहे. या लेण्यांना घोरवडेश्वर लेणी किंवा शेलारवाडी लेणी असे देखील संबोधले जाते. भारताच्या पुण्याच्या वायव्येस सुमारे 25 किलोमीटर अंतरावर या लेण्या आहेत. या लेण्या समुद्रसपाटीपासून 450 ते 500 मीटर उंच असलेल्या या डोंगरात आहेत. लेण्यांपर्यंत जायला आपल्याला खड्या चढणीच्या पायऱ्या लागतात. या मूळतः बौद्ध लेण्या होत्या आणि आता त्यामध्ये बौद्ध आणि हिंदू देवतांच्या कोरीवकाम आणि मूर्त्या आहेत. घोरडेश्वर लेणी पुणे आणि मुंबईला NH 4 महामार्गाजवळ आहेत. तिसऱ्या आणि चौथ्या शतकाच्या आसपास या गुफा एकाच खडकात कोरल्या गेलेल्या होत्या. हा ट्रेक आपल्याला कंप्लीट करण्यासाठी 20 ते 25 मिनटं लागतात. तसेच पावसाळ्यामध्ये हा ट्रेक करताना आपल्याला नयनरम्य दृश्य तसेच सगळीकडे हिरवळ पसरलेले डोंगर पाहायला मिळते. हा ट्रेक करताना आपल्याला ठिकठिकाणी व जागोजागी कचरा कुंड्या लावलेल्या दिसत होत्या. तर मित्रांनो, हा ट्रेक करत असताना आपल्यासोबत आणलेला कचरा हा त्या कचरा कुंडीतच टाकावी अशी नम्र विनंती. घोरवडेश्वर लेणी हा ट्रेक करण्यासाठी आपण आपल्या फॅमिलीला किंवा लहान मुलांना देखील घेऊन येऊ शकतात. चैत्यगृहाला लागून ध्यानासाठी 9 खोल्या आहेत. एका भिंतीवर ब्राह्मी लिपीत लिहिलेला शिलालेख असे सांगतो की चैत्यगृह हे बुद्ध आणि संघाला भदंत सिंहचे शिष्य असलेल्या धापरच्या मुलींनी प्रेमाने समर्पित केलेले आहे. लेण्या बघत असताना आपल्याला कातळामध्ये खोदलेल्या पाण्याच्या टाक्या देखील बघायला मिळतात. तर मित्रांनो, ही आहे पहिली लेणी जिथे आपल्याला शिवलिंग बघायला मिळते. या लेण्यांमध्ये विठ्ठल रखुमाई आणि संत तुकाराम यांसह देवतांचे निरूपण आहेत. असे म्हणतात की संत तुकाराम घोरावाडी लेण्यांमध्ये तसेच निगडीजवळील दुर्गा टेकडी, भंडारा, देहूजवळील भामचंद्र आदी ठिकाणी ध्यान करीत असत.
ही गुहा प्रशस्त अशी भली मोठी गुहा आहे आणि तसेच या गुहेमध्ये शिवलिंगाचे आपल्याला दर्शन घेता येते. तर मित्रांनो, ही होती घोरावडेश्वर या मंदिराची पहिली मोठी गुफा. आता आपण घोरावडेश्वर या मंदिराच्या मोठ्या दुसऱ्या गुफेमध्ये जाणार आहोत. पहिल्या शिवलिंगाचं दर्शन घेतल्यानंतर तिथूनच सरळ आपल्याला दुसऱ्या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी एक छोटीशी पायवाट आपल्याला त्या शिवलिंगापर्यंत घेऊन जाते. या पायवाटेवरून जात असताना स्वतःची काळजी घेऊन जावे अशी विनंती, कारण हा रस्ता छोटा असल्याने अनेक अपघात होऊ शकतात. इथूनच पुढे कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला बघायला मिळतात. या कातळात कोरलेल्या पायऱ्या उद्ध्वस्त झालेल्या अवस्थेमध्ये आहेत, म्हणून या पायऱ्यांवरून जात असताना आपण आपली स्वतःची काळजी घेऊन जावे. कातळात कोरलेल्या पायऱ्यांचा हा जो पॅच आहे तो थोड्या प्रमाणात रिस्की आहे. कातळामध्ये कोरलेला पायऱ्यांचा मार्ग मागे सोडून आपण मुख्य लेणीमध्ये प्रवेश करतो, जिथे घोरावडेश्वर शिवलिंग आहे. घोरावडेश्वरच्या दुसऱ्या लेणीमध्ये म्हणजेच दुसऱ्या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी तुम्ही पावसाळ्यामध्ये येत असाल तर थोडे जपूनच, कारण पावसाळ्यामध्ये ही वाट पूर्णतः निसरडी होऊ शकते. तर मित्रांनो, ही आहे घोरावडेश्वरची दुसरी गुफा, जिथे घोरावडेश्वरचे शिवलिंग आहे. तर मित्रांनो, हे आहे घोरावडेश्वरचं शिवलिंग.
महाशिवरात्रीच्या दरम्यान श्री शिवाचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक लोक, भाविक तसेच पर्यटक भेट देत असतात. तर मित्रांनो, घोरवडेश्वर शिवलिंगाचं दर्शन घेऊन मी परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.